सिन्नर तालुक्यातील ठाणगावमध्ये अभ्यासिका आणि त्यासाठी लागणारे फर्निचर उपलब्ध होण्यासाठी ठाणगावमधील सामाजिक कार्यकर्ते प्रतीक शिंदे हे गेल्या 2 ते 3 वर्षापासून माजी खासदार हेमंत गोडसे यांच्याकडे पाठपुरावा करत होते. मात्र काही दिवसांपूर्वी निधी उपलब्ध झाल्यानंतर अभ्यासिकेचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचे सामाजिक कार्यकर्ते शिंदे यांचे म्हणणे आहे. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या अभ्यासिकेचे श्रेय कोणाचे.
नमस्कार, मी प्रतीक रामचंद्र शिंदे, राहणार ठाणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. गेल्या काही दिवसापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात अतिशय धावपळीच्या जीवनामध्ये मी काम करत आहे. मागे 12/12 तारखेला माननीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या जयंतीच्या दिवशी मला आज हे मुद्दामून म्हणण्यापेक्षा आवर्जून ही पत्रकार परिषद घेण्याची वेळ आली, जेणेकरून आपण काय सामाजिक क्षेत्रात काय काम करतोय, काय नाही करत आहे, हे लोकांना वेळोवेळी सांगितलं पाहिजे. त्यासाठी ही पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली. काय झालं, काही ठाणगावची पुंजाजी रामजी बोर विद्यालय शाळेच्या खाली स्कूल कमिटी गेल्या काही दिवसापासून बरेच नाटकं करत आहे, त्यामुळे ही पत्रकार परिषद घ्यावाच लागली. तर तुम्हाला सांगूच इच्छितो, माननीय गावातले तरुण वर्ग माझ्याकडे काही दिवसापूर्वी आले की बोलले, प्रतीक दादा आम्हाला अभ्यासिका शाळेतले चालू करून दे. त्यांना मी त्यावेळेस उत्तर दिलं, पण ती अभ्यासिका पूर्ण झाली होती, पण तिला फर्निचर बाकी होतं. त्यांना म्हणलं, पोरांना ती फर्निचर अजून काय पूर्ण झालं नाही, आपल्याला त्याला फर्निचरची गरज आहे. तर मग तत्कालीन खासदार माननीय हेमंत आप्पा गोडसे यांच्या मी ती बाब निदर्शनात आणून दिली. मग त्यावेळेस त्यांना भेट घेतल्यानंतर त्यांना मी दिनांक 18/12/2021 रोजी त्याचा पुरावा पण आहे माझ्याकडे, मी त्यांना माझं पत्र लिहिलं. पत्र लिहिल्यानंतर त्याचा माझ्याकडे फोटो पण आहे, हा फोटो पण मी दाखवतो तुम्हाला सर्वांना. तर मी त्यांची ती भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, प्रतीक आपण हे काम लवकरात लवकर मार्गी लावू, आपल्या तो तरुण मुलांचा विषय अभ्यासाचा विषय असल्या कारणानं आपण ते लवकरात लवकर मार्गी लावू. त्यानंतर त्यांनी मला शाळेचं पत्र आणण्यास सांगितलं. दिनांक 17/12/2021 रोजी हे शाळेचं पत्र आहे, हे मी तुम्हाला सर्वांना दाखवतो. हे शाळेचं पत्र आहे, अजून याच्या पलीकडे काय पुरावा पाहिजे? तर हे शाळेचं पत्र मी त्यांच्याकडनं घेतलं आणि हेमंत आप्पांकडे परत गेलो. आपण मी शाळेचं पत्र आणलं, आता मला निधी तुम्ही द्या. मला खूप त्या तरुण पोरांची खूप वेळ सांडवते. ठाणगाववरनं माझ्या मते 3 घंटे लागतं यायला दरवेळेस. तर ते पोरं येऊन जाऊन अपडाऊन करून त्यांचं अभ्यासाचं नुकसान होत होतं. मग ते आपल्याला त्या अभ्यासिका चालू करून फास्ट त्यांना त्या मुलांना अभ्यास करण्यासाठी आपल्याला प्रायोरिटी द्यायची होती. मग हेमंत आप्पांच्या निदर्शनात आणून दिलं, शाळेचं पत्र दिलं. त्यानंतर त्यांनी मला दिनांक 14/1/2022 रोजी सामाजिक दायित्व निधी CSR fund याच्या मार्फत 4 कंपनी 3 कंपन्यांचे पत्र दिले. एक कंपनीचं पत्र माझ्याकडे नाही, ते हरवलेलं आहे, तर पत्र दिलं. सनराईज फर्निचर म्हणून ती कंपनी, त्या कंपनीचं मी CSR फंडचं पत्र घेतलं. त्या कंपनीच्या दारोदार 4-5 वखत फिरलो. ठीक आहे, ती कंपनी आमचा CSR fund शिल्लक नाही आहे. मग त्याच्यानंतर दुसरी वर आर्ट फर्निचर म्हणून दुसऱ्या कंपनीत गेलो, त्या कंपनीकडे 10-12 चक्रा मारल्या. त्यावेळेस ते पण बोलले आमचा CSR fund शिल्लक नाही. मग त्यानंतर मी हेमंत आप्पांचे निदर्शन परत ते एकदा भेट घेतली. आप्पा ते काम त्यांच्याकडे काही निधी शिल्लक नाही आहे. ठीक आहे प्रतीक, आप्पा बोलले आपण दुसरीकडनं हे काम मार्गी लावू. मग त्यावेळेस त्यांच्या घरी गेलो. तेव्हा पण त्यांनी तो म्हणजे माहिती तिसरी चौथी भेट असेल तेव्हा पण त्यांच्याकडे काही निधीची तरतूद नसल्याने, मग निधीची तरतूद नसल्याने त्यांनी मला ते सांगितलं की आपण येत्या काही दिवसात ते मार्गी लावू. मान्य त्यावेळेस मग हेमंत आप्पा एकनाथ शिंदे साहेब यांच्या पक्षात प्रवेश केला. त्यावेळेस त्यांनी कामांची यादी माझ्याकडनं मागवली. त्यावेळेस मी सांगितलं प्रतीक प्राधान्याने कोणतं काम धरायचं तुझ्या ठाणगावमधलं, तर मी सांगितलं तरुण पोरांची हेळसांड होती, आपल्याला फर्निचरचं काम याचं फर्निचरचं काम महत्त्वाचं आहे आप्पा. त्यांनी ते काम धरून घेतलं. त्यानंतर आमचे मामा आडके त्यांचे PA त्यांनी सांगितलं एक 10-12 दिवसात मला त्यांचा कॉल आला, प्रतीक तुझ्या सांगण्याप्रमाणे आपण त्या कामाला 15 लाख रुपये मंजूर केले. ठीक आहे आपण मामा म्हटलं चालेल, धन्यवाद, आभार, त्यांचे आभार पण मानले. त्याच वेळेस मी माननीय रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भगीरथ शिंदे साहेब यांना पण कॉल केला. बाबा म्हटलं आपण शाळेला 15 लाख रुपये हेमंत आप्पांकडनं मंजूर करून आणले, तर त्यांनी माझे आभार पण मानले, धन्यवाद प्रतीक म्हणून असं शाळेसाठी काम करत राहा. इतकं चांगलं काम चालू असताना मी काम करतोय, मी माझे विद्यार्थी त्या शाळेचा, माझ्या शाळेबद्दल ती तळमळ आहे का आपण या शाळेत मोठं झालोय, आपण या शाळेत वाढलोय, लोकांचे काम केले पाहिजे किंवा आपल्या तरुण पिढी, आपल्या आया बहिणी त्याच्यात शिकताय, भाऊ बहिणी शिकताय, त्यांच्यासाठी आपण काही ते प्रयत्न केले म्हणून आपण तो मुद्दा मांडला आणि ते पैसे मंजूर करून आणले. तर या संस्थेचे सल्लागार समितीचे काही सदस्य यांच्या चिरंजीवांनी ते टेंडर भरलं. टेंडर भरलं त्याच्याबद्दल आपल्याला दुमत नाही, त्यांनी काम चांगलं करावं अशी आपली अपेक्षा होती. यांनी काम अतिशय
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, सिन्नर.